नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी मित्र. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक ९ ऑगस्ट २०२४ आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 413. मित्रांनो, आजच्या व्हिडिओद्वारे मी आपण विचारलेल्या 16 प्रश्नांना उत्तरं देणार आहे. प्रश्नांना उत्तरं देण्याची सुरुवात करण्यापूर्वी दोन विनंत्या. पहिली विनंती आपल्याला माहिती आहे की मी एक महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 हे पुस्तक प्रसिद्ध केलं होतं. त्याची 5वी आवृत्ती 2 वर्षापूर्वी प्रसिद्ध झाली. आता त्या पुस्तकाच्या आवृत्त्या संपत आलेल्या आहेत आणि हे पुस्तक पुन्हा पुनर्मुद्रित करावं अशी लोकांची मागणी आहे आणि यशदानी देखील मला तसंच सुचवलं आहे. तेव्हा जसं मी आपल्याला आव्हान केलं होतं त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन अनेकांनी ते पुस्तक खरेदी केलं आणि त्या पुस्तकाचा खूप उपयोग होतो अशा तऱ्हेचे अभिप्राय देखील मला तोंडी व लेखी प्राप्त झाले. आता ह्या पुस्तकामध्ये आणखीन काही सुधारणा करावा का यासंबंधी आपल्या जर काही सूचना असतील तर त्या सूचना आपण कृपया karmacharimitra@gmail.com या ईमेल पत्त्यावर पाठवा. म्हणजे आपण केलेल्या सूचनांचा विचार करून पुस्तकाची नवीन आवृत्ती करताना त्या सूचनांचा विचार करून योग्य त्या सुधारणा करता येऊ शकतील. दुसरी एक मला नेहमी मनामध्ये सूचना वाटते, काय विषय, कर्मचारी मित्र हा व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब करून 4 वर्ष झाली. आज 23,000च्या वर सबस्क्रायबर झाली ही वस्तुस्थिती आहे. पण जशी अनेक वेळा मी आपल्याला खंत प्रदर्शित केली की अजून देखील हा कर्मचारी मित्र हा व्हिडिओ चॅनल अनेकांपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. आपल्याकडे राज्य शासकीय कर्मचारीच किती आहेत, लाख 4-4.5 लाखाच्या वर आहेत. पुन्हा त्या व्यतिरिक्त इतर ज्या गव्हर्नमेंट कंपनीज आहेत, अंडरटेकिंग, त्यांचे एम्प्लॉईज आहेत. अशा सर्वांच्याकरता उपयुक्त असा कर्मचारी मित्र हा व्हिडिओ चॅनल आहे. तो कसा उपयुक्त आहे, त्याचा उपयोग कसा करावा यासंबंधी मी एक स्वतंत्र व्हिडिओ पुन्हा करणार आहे. पण हा कर्मचारी मित्र हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचेल किंवा कसा पोहोचवावा यासंबंधी आपल्या सूचना असतील त्या कृपया मला कळवा. काही दिवसापासून माझ्या मनामध्ये विचार येतो की आपण अनेक ठिकाणी आपण शासकीय कर्मचारी म्हणून एक सप्ताह करतो. आपल्याला माहिती आहे की काय असतं अल्पबचत सप्ताह किंवा अल्पबचत पंधरवडा. त्या पंधरवड्यामध्ये आपण असा काही सप्ताह किंवा पंधरवडा करावा का, किंवा मग प्रशिक्षण संस्थेमध्ये आपल्याला या दृष्टीने जाऊन त्यांना काही सुचवता येईल किंवा काय. तेव्हा या संदर्भात आपल्या काही सूचना असतील त्या सूचना मला देखील कळवा. अर्थात माझी आपणास विनंती आहेच की जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं ना, हा आपला चॅनल उपयुक्त वाटत असेल तर आपण आपले जे मित्र आहेत, आपले जे सहकारी आहेत, आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत, त्यांच्यापर्यंत हा चॅनल पोचवा.
हा चॅनल नुसताच पोचू नये तर त्यांना सबस्क्राईब करायला सांगा, म्हणजे मग त्यांना पूर्वीचे व्हिडिओ देखील पाहता येऊ शकतील आणि त्यांना त्याची उपयुक्तता वाटेल. तेव्हा या संदर्भात काही आपल्या सूचना असतील तर मला कृपया karmacharimitra@gmail.comवर जरूर पाठवा. आपल्या सूचनांची मी वाट पाहतो आहे. चला, प्रश्नांचे उत्तर देण्यास सुरुवात. पहिला प्रश्न आहे की अनुकंपा नियुक्ती मिळालेल्या उमेदवारास जर 2005 नंतर तिसरं अपत्य असेल तर त्याला नोकरीवरून कमी करता येईल का? या संदर्भामध्ये अनुकंपा तत्वावरील नियुक्ती या संदर्भात अशाच प्रश्नांना पूर्वी देखील मी उत्तरं दिलेली आहेत. आणि आपण जर प्रश्नकर्त्यांनी जर karmacharimitra@gmail.com Karmachari Mitra या चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर त्यांना तिथे प्लेलिस्टमध्ये अनुकंपा तत्वावरील नियुक्ती या संदर्भातले सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि त्यामध्ये आपल्याला तिथे दिसेल की जर एखादा कर्मचारी 28/3/2005 पूर्वी जर लागलेला असेल, मग तो अनुकंपा तत्वावरील नियुक्ती असो किंवा सरळ सेवेची नियुक्ती असो, त्यांना ही सूचना म्हणजे 28/3/2005ची जी अधिसूचना आहे किंवा जे नियम केलेले आहेत ती अधिसूचना लागू नाही. हे शासनाने एका माहितीच्या अधिकारात प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे आणि ते उत्तर मी व्हिडिओ 328 जो 13 जून 2023ला प्रसिद्ध केला त्याच्यामध्ये हे उत्तर जोडलेलं देखील आहे. ते उत्तर पहा, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. थोडक्यात 2005 पूर्वीची आपली अनुकंपा तत्वावर नियुक्ती असेल तर आपल्याला हे नियम लागू नाहीत. चला, प्रश्न क्रमांक 2. या <clears throat> मागासवर्गीय बहुजन कल्याण संचालय पुणे येथे काहीतरी प्रमुख लिपिक म्हणून आहेत, त्यांना 2 वेतनवाढी कायमस्वरूपी त्यांच्या रोखले आणि तसंच निलंबन काळ हा निलंबन काळ म्हणा असा आदेश बहुतांशी संचालकांनी दिला, डायरेक्टरांनी दिला. त्याच्यावर त्यांनी सचिवांकडे अपील केलं, परंतु ते अपील ते नाकारण्यात आलं. आता त्यांनी त्याची मला प्रत पाठवलेली आहे उत्तराची वगैरे, पण आता या संदर्भात काय करावं? तर या संदर्भात आपल्याला हा आदेश जर ज्याला चॅलेंज करायचं, आव्हान द्यायचं असेल तर आपल्याला मॅटमध्ये जावं लागेल. अर्थात मॅटमध्ये जाण्याचा खर्च वगैरे आपल्याला करावा लागेल, पण पहिल्यांदा आपल्याला जो काय शिक्षा दिलेली आहे, आपल्याविरुद्ध दोषारोप काय आहेत याची माहिती मला घेतल्याशिवाय मी ॲडवाईज आपल्याला करणार नाही की मॅटमध्ये जा. बहुतांशी आपण पुणे येथेच मग कुठं काम करता कुठलं, त्यामुळे माझी जर मुलाखतीची वेळ घेतलीत आणि कागदपत्र येऊन मला भेटला तर मी आपल्याला निश्चित मोफत सल्ला देऊ शकेन. आपल्याला माहिती आहेच की मोफत सल्ला घेण्यासाठी मुलाखतीची वेळ किंवा माझ्याशी संपर्क करण्याचे वेळ किंवा या संबंधीचे जे <clears throat> कसा संपर्क करावा याबद्दलची माहिती व्हिडिओ क्रमांक 405मध्ये दिलेली आहे, ती पाहावी आणि मुलाखतीची वेळ ठरवून घ्यावी. प्रश्न क्रमांक 3, हे खाजगी शाळेत शिक्षक आहेत, यांची एक वेतनवाढ पहिल्यांदा स्थगित केली आणि नंतर ती कायमची रोखली.
आता त्यांचं म्हणणं वरिष्ठांकडे अर्ज केला त्याचा उपयोग नाही, उच्च न्यायालयात रीट अर्ज करता येईल का? निश्चित उच्च न्यायालयात रीट अर्ज करता येईल. पण जसं मी अनेकांना सांगतो, आपण उच्च न्यायालयात जाण्यापूर्वी आपली वेतनवाढ जी थांबवली गेलेली आहे, जरूर आपलं वय किती आहे, कारण कायमची स्वरूप थांबल्यामुळे आपल्याला कायम शेवटी सर्व सेवा काळ पुरेपर्यंत आपल्याला ह्याचा विपरीत निश्चित परिणाम होणार आहे. पण त्याच्यामुळे एकंदर आपलं आर्थिक नुकसान किती आहे हे विचार करा आणि मग उच्च न्यायालयात जायचा विचार करा, कारण उच्च न्यायालयात जाण्याचा देखील खर्च होतो. अर्थात आपण खाजगी शाळेत शिक्षक जे आहेत आणि यांच्या सेवा नियमाप्रमाणे तिथे ज्या एखाद्या शिक्षकाची किंवा कोणाची सेवा जर टर्मिनेट केली, कामावर काढून टाकलं, तर त्यांच्याकरता त्या नियमाखाली एक ट्रायब्युनल केलं आहे, पण तिथे फक्त टर्मिनेशनच्या विरुद्ध अपील करता येतं. त्यामुळे आपल्याला उच्च न्यायालयात अपील करावं लागेल. तर मी सांगितलेल्या गोष्टीचा विचार करून उच्च न्यायालयात जायचं असेल तर उच्च न्यायालयात जाऊ शकता. चला, प्रश्न क्रमांक 4, हे <clears throat> police हवालदार आहेत. हा नीट सर्वांनीच प्रश्न ऐकूया. अशा ज्या अशी प्रकरणं असतात तशी प्रकरणं अनेक विभागामध्ये येतात. काय होतं, ह्या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे हे वेतन निश्चित करण्याच्या संदर्भाची कामं पाहतात. आता हे पोलीस खात्यामध्ये आहेत आणि यांचं म्हणणं एक पोलीस हवालदार होते आणि हे नागपूरमध्ये जेव्हा ट्रेनिंगवर असताना, म्हणजे कोण पोलीस हवालदार ट्रेनिंग असताना त्यांना 23 ऑक्टोबर 2023ला असिस्टंट सब इन्स्पेक्टरचं पदोन्नती मिळाली. आता तिथे जिथे ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये ते जे होते तेव्हापर्यंत तिथे काही ASIची पोस्ट नाही आणि त्यामुळे ते जेव्हा ते परत आले, आता ते परत, कारण तिथे तर त्यांना ते काही वेतनश्रेणी देता आली नाही. आता ते परत आल्यानंतर त्यांना वेतन निश्चिती करायची. तर आपल्याला माहिती आहे, एखाद्या कर्मचाऱ्याला पदोन्नती मिळाली की आपल्याला महाराष्ट्र नागरी सेवा <clears throat> पे रूल्सप्रमाणे, वेतन निश्चितीप्रमाणे 81च्या नियमाप्रमाणे, 11 नियमाप्रमाणे काय करावं लागतं, जे पद असते म्हणजे पदोन्नतीच्या पूर्वीचं जे पद असेल त्या पदात त्यांचा जो त्या कर्मचाऱ्याचा पगार त्याच्यात एक इन्क्रिमेंट द्यायचं आणि ती जी रक्कम येते असेल ती जी पदोन्नतीची जी वेतनश्रेणी आहे त्याच्यामध्ये ते फिक्स करायचं आहे. म्हणजे त्यामध्ये जर तो टप्पा असेल तर तिथे फिक्स करायचं, नाहीतर मग पुढच्या टप्प्यामध्ये करायचं आणि मग त्याला जो असेल तो फक्त नोशनल पे तेवढाच राहतो, म्हणजे जास्ती जो फरक असेल तो, आणि तो पुढे वेतन पुढच्या वेतनवाढी जेव्हा मिळतात तेव्हा वेतनवाढीमध्ये तो ॲब्सॉर्ब केला जातो. पण ह्या निमित्तानं मी आपल्याला सांगेन की ह्या हवालदार जे आहेत ज्यांच्याबाबतीत प्रश्न विचारला आहे त्यांना ऑप्शन देता येतं.
म्हणजे ऑप्शन देता याचा अर्थ की 1 सप्टेंबर 1984ला या संदर्भाचा वित्त विभागाचा निर्णय का कशा संबंधात आहे? जेव्हा कर्मचाऱ्याला पदोन्नती मिळते तेव्हा त्या पदोन्नतीच्या जे पे फिक्सेशन करायचं असतं ते केव्हा करावं, म्हणजे पदोन्नती झाल्यापासून करावं किंवा त्या पुढची जी वेतनवाढ असेल ती मिळाल्यावर करावं का? म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या करते आपल्याला तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे त्याला 23/10/2023ला पदोन्नती ASI म्हणून पदोन्नती मिळाली. आता पुढची वेतन श्रेणी त्यांना जी वेतनवाढ मिळायची तर ते फिक्सेशन त्या वेतनवाढ घेऊन द्यावी किंवा ज्या तारखेला पदोन्नती मिळाली तेव्हाच करावी, याच्या प्रकारचं ऑप्शन आपल्याला हवालदारांना विचारावं लागतं. हे ऑप्शन देण्यामध्ये काय असतं, अनेक वेळा जे कर्मचारी पदोन्नत होतात त्यांना खालच्या पदाच्या वेतन श्रेणीमध्ये वेतनवाढ घेऊन मग पे फिक्सेशन केलं तर ते फायदेशीर ठरतं. आणि म्हणून या हवालदारांना आपल्याला विचारलं पाहिजे की आपल्याला ऑप्शन द्यायचं आहे का, म्हणजेच वेतन श्रेणी वेतनवाढ म्हणजे कुठल्या तारखेला, जर त्यांना 23/10/2023ला मिळालं आहे तर त्यांना पुढचं प्रमोट जे असेल तर ते तुम्हाला त्यांची वेतनवाढ जी असेल त्या वेतनवाढीला त्याला त्या तारखेला त्यांचं पे फिक्सेशन करावं का 23/10लाच करावं, या संबंधीचं त्यांचं ऑप्शन घ्या. याचा ऑप्शनचा फॉर्म आणि मगाशी सांगितलं त्याप्रमाणे जो 6 सप्टेंबर 1984चा GR आहे ते दोन्ही गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. अजून काही जर शंका असेल तर शंका मला निश्चित विचारा. आता सिनियरिटीच्या बाबतीमध्ये काय, पे फिक्सेशन हा भाग निराळा आहे आणि सिनियरिटी भाग निराळा आहे. सिनियरिटीसाठी त्यांना ज्या दिवशी त्यांचं प्रमोशन मिळालं त्यावेळची जी काही सिलेक्टिव्ह असेल त्या दिवशी त्याप्रमाणेच त्यांना त्यांची सेवा ज्येष्ठता ठरवावी लागेल. <clears throat> मला खात्री आहे हा प्रश्न देखील महत्त्वाचा होता, थोडा गुंतागुंतीचा होता, त्यामुळे उत्तर दिलं, त्यामुळे प्रश्नकर्त्यांचं समाधान झालं असेल. नसेल तर झालं तर आणखीन काही शंका असेल तर त्यांनी मला जरूर विचारा. प्रश्न क्रमांक 5, <clears throat> या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी प्रश्न विचारला आहे की त्यांनी एक अर्ज केला होता आणि पहिले जो अर्ज केला तो अर्ज त्याप्रमाणे त्यांना त्यामध्ये पूर्वीची सेवा वगैरे त्यांना, कारण जिथे काम करतात त्यांच्या थ्रूच त्यांनी तो अर्ज केलेला होता. आता तो जर अर्ज केला असेल तर त्यांचं असं म्हणणं की तो अर्ज मी विभागाच्या थ्रू केलेला आहे, त्यामुळे नवीन पदावर गेल्यानंतर सेवार्थ नंबर तोच राहील का? तर सेवार्थ नंबर तोच राहील जर आपण आपण जिथून काम करत होता त्यांच्या थ्रूच अर्ज केला असला तर आपण आपला सेवार्थ ID तोच राहील, त्यामुळे सेवा पुस्तक देखील तेच राहील. आणि मात्र आश्वासित योजनेचा मात्र फायदा आपल्याला मिळणार नाही. कारण काय पाहिलं, आपण गट ड मधून गट क मध्ये गेलात. आश्वासित योजनेचा फायदा करण्याकरता जे पद नॉमिनेशनने जिथे जाता त्या पदावर दोघांचं वेतन श्रेणी सारखी असेल तरच आश्वासित योजनेचा फायदा आपल्याला मिळेल. आणि या प्रश्नकर्त्यांना मी सांगेल, या महिला कर्मचारी आहेत, यांनी हाच प्रश्न मला व्हिडिओ विचारला होता आणि त्या व्हिडिओमध्ये 411 क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला उत्तर दिलेलं आहे. तो एकदा व्हिडिओ पुन्हा पहा, आणखीन शंका असेल तर विचारा. प्रश्न क्रमांक 6, जिल्हा परिषद क गटाचे कर्मचारी आहेत, विहित मार्गाने कार्यमुक्त होऊन राज्य शासनाच्या क गटाच्या सेवेत झालेत आणि त्यांना मात्र सेवा जोड करून दिलेली आहे. हा प्रश्न नेहमीच अजून देखील शासनाच्या काही विभागांच्या पातळीवर, काही विभागामध्ये असं सेवा जोड दिली जाते, पण शासनाने असा स्पष्ट आदेश असा काढलेला नाही की जिल्हा परिषदेचा कर्मचारी राज्यसेवेमध्ये गेला तर जिल्हा परिषदेची सेवा त्याला जोडून मिळते किंवा राज्य शासनाचा कर्मचारी जिल्हा परिषदेमध्ये गेला तर सेवा जोडून मिळते. पण आपण म्हणता आपल्याला सेवा जोड मिळालेली आहे. आता सेवाजोडचा तुम्ही आदेश काही पाठवला नाही, तो आदेश पाठवा. पण जर सेवाजोड मिळालेली असेल तर आपल्याला त्याची साहजिकच पूर्वीची रजा देखील मिळू शकते. आश्वासित प्रगती योजनेचा लाभ आपल्याला जर मी मगाशी सांगितलं त्या लाभ असेल, कारण आपण क गटाचेच कर्मचारी होतात दोन्हीकडे, तर त्यामुळे तो आपल्याला लाभून मिळेल. आणि सेवा ज्येष्ठता मात्र जी सिलेक्ट लिस्ट ते ज्याप्रमाणे नियुक्ती झाली त्या क्रमांक जो असेल त्याप्रमाणेच आपल्याला त्या ठिकाणी सेवा ज्येष्ठता मिळेल. तर या संदर्भामध्ये मी सांगितलं त्याप्रमाणे आपली जो, कारण आता आपला जो ठरवलं गेलं आहे पदाच्या वेतनश्रेणीत पहिल्या टप्प्यावर वेतनश्रेणी निश्चित केली, पण मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे शासनाकडून या संदर्भामध्ये ही सेवा जोडून मिळावी अशा संबंधीचा आदेश कुठेही अद्याप नाही. त्यामुळे आपण आपल्या विभागाने तुम्हाला सेवा जोड दिलेली आहे. आता त्यामध्ये मी सांगितलं त्यामुळे काही विभागात पूर्वीची सेवा धरून दिली जाते, काही ठिकाणी दिली जात नाही. आपल्याला दिली जात असेल तर आपल्याला मग साहजिकच शिल्लक रजा वगैरे यासाठी निश्चित आपल्याला याचा फायदा मिळू शकेल. तेव्हा याकरता आपण विभागाकडे अर्ज करा, ते काय उत्तर देतात त्यानंतर माझ्याशी संपर्क करा. चला पुढच्या प्रश्नावर करूया. हे प्रश्नकर्ते आहेत, यांचं म्हणणं आहे की मॅट औरंगाबादने एक निर्णय दिला आहे. हा निर्णय कशा संबंधी आहे? ॲग्रिकल्चर असिस्टंटमधून ॲग्रिकल्चर सुपरवायझर घेण्याकरता परीक्षा घेतली होती.
आणि या परीक्षेच्यामध्ये अट अशी होती की जे कर्मचारी ज्यांना गुणानुसार म्हणजे कसे ठरवलं जातील, सिलेक्शन कसं केलं जाईल, ज्या कर्मचाऱ्यांना एकूण गुणापैकी 50%च्या वर गुण मिळालेले आहेत अशांना. पण या संदर्भात काही काही जे उमेदवार होते ॲग्रिकल्चर असिस्टंट, त्यांना इंडिव्हिज्युअलमध्ये मात्र 50%, इंडिव्हिज्युअल पेपरमध्ये 50% मिळाले नाही, पण एकूणमध्ये 50% मिळाले आणि म्हणून त्यांची निवड झाली. पण ही जी निवड केली त्यालाच काहीतरी काही लोकांनी चॅलेंज केला होता आणि तो चॅलेंज जो त्यांनी जो केलेला होता तो आदेश मॅटने फेटाळला आणि म्हणून या प्रश्नकर्त्यांनी म्हटलं की याच्यावर एक व्हिडिओ करावा. मी जरूर जसा वेळ मिळेल तसा या मॅटच्या जजमेंटवर व्हिडिओ करीन. चला, प्रश्न क्रमांक 8, एक कनिष्ठ लिपिक 2013 2014मध्ये निलंबन झालं, 5 महिन्यानंतर त्यांची पुनर्स्थापना झाली आणि 2014मध्ये त्यांना दोषारोप पत्र दिलं. मग 2020मध्ये त्यांनी जिल्हाधिकारी यांनी एक शिक्षेचा आदेश काढला आणि 3 वेतनवाढी त्यांच्या कायमस्वरूपी थांबवली. आयुक्तांकडे अपील केलं, आयुक्तांकडे जे आले आले त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडेच आदेश त्यांचा कायम ठेवला. आता यांचं म्हणणं आहे मग पदोन्नतीसाठी उपायुक्तांकडे अर्ज केला वगैरे पदोन्नती, आणि मग यांना शिक्षेचा अंमल म्हणजे जी शिक्षा दिलेली होती त्याचा अंमल 2024मध्ये संपला. त्याच्या आधीच शिक्षेचा अंमल असल्यामुळे 15/12/2017च्या शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे जोपर्यंत शिक्षेचा अंमल असेल तोपर्यंत कर्मचाऱ्याला तो सिलेक्ट झाला तरी पदोन्नती देता येत नाही. त्याप्रमाणे मग तो शिक्षेचा अंमल 2024मध्ये संपल्यानंतर पदोन्नती मिळाली आणि मग आता यांचं म्हणणं की आता मानीव दिनांक मिळाला पाहिजे. तर मानीव आपल्या प्रकरणामध्ये मानीव दिनांक मिळणार नाही. कारण का? मानीव दिनांक केव्हा दिला जातो? कर्मचाऱ्याला पदोन्नती देताना चुकीनं तो सुपरसीड केला गेला, म्हणजे त्याच्यापेक्षा खालच्या कर्मचाऱ्यांना चुकीने म्हणजे याला वगळून इतरांना पदोन्नती दिली तरच फक्त मानीव दिनांक दिला जातो. आपल्या बाबतीमध्ये आपल्याला शिक्षा झालेली होती आणि शिक्षा झालेली असल्यामुळं आपल्याला मानीव दिनांक देण्याचा प्रश्न उद्भवत नाही. आता या संदर्भात आपण विचारलं आहे की चुकीने पदोन्नती दिली तर नाकारली तर काय नाकारता येते का, या संबंधीचा शासन निर्णय पाठवा. पण मी आपल्याला एक निर्णय पाठवतो आहे, परिपत्रक शासनाचं 25/2/1965चं परिपत्रक आहे आणि त्या परिपत्रकावरून आपण वाचल्यावर लक्षात येईल कर्मचाऱ्याला पदोन्नती मिळावी, पण पदोन्नती जर त्याला त्याच्या खालच्या जे सेवा ज्येष्ठतामध्ये अशांना आपल्याला डावलून जर पदोन्नती दिली तर मानवी दिनांक मिळतो. आपल्याला इथे डावललेलं नाही, आपल्याला शिक्षा झालेली होती आणि त्यामुळे जरी गोपनीय अहवाल आपले जरी चांगले असतील तरी आपल्याकडून काही जो गैरवर्तन घडलं होतं म्हणा, काय चुका झाल्या होत्या त्याबद्दल शिक्षा होती, त्यामुळे आपल्याला पदोन्नती मिळाली नव्हती, त्यामुळे आपल्याला मानीव दिनांक देय नाही. पुढचा प्रश्न क्रमांक 9, हे SRPFमध्ये नोकरीला आहे. हो, 2019मध्ये राज्यघटनेच्या कलम 311(2) प्रमाणे त्यांना बडतर्फ करण्यात आलं. त्या शासनाकडे त्यांनी अपील केलं आणि शासनाने मात्र त्यांची बडतर्फी रद्द केली आणि फक्त त्यांची 2 वर्षासाठी वेतनवाढ रोखली. आता मग या काळामध्ये त्यांनी काय केलं, 2019 ते म्हणजे बडतर्फ झाल्यापासून पुनर्स्थापना होईपर्यंत या काळात त्यांना 50% वेतन दिलं आणि त्यांचा जो 2019 ते 2022 हा गैरहजेरीचा काळ आहे तो कशासाठी, फक्त निवृत्ती वेतनासाठी धरला. आणि आता त्यांना एक नोटीस पाठवली, का धरू नये म्हणून 29/1/2023ला नोटीस दिली. आता त्यानंतर विभागाने काय अंतिम आदेश काढला तो मला त्यांनी पाठवलेला नाही, पण या बाबतीत मी आपल्याला सांगेन की आपल्याला बडतर्फ केलं होतं पण ती बडतर्फीची शिक्षा रद्द झालेली आहे. आणि आता आपलं म्हणणं आहे की आपल्याला सेवा ज्येष्ठता त्यांनी दिलेली नाही, तर आपली बडतर्फी रद्द झाली असल्यामुळं आपल्या जी सेवा ज्येष्ठता म्हणजे जेव्हा आपण रिक्रूट झाला त्याप्रमाणची जी सेवा ज्येष्ठता आहे त्याला कुठल्याही प्रकारची बाधा आलेली नाही, त्यामुळे ती आपल्याला सेवा ज्येष्ठता मिळालेलीच आहे. तेव्हा आपण आपल्या बॅचमधले मंडळी जे आहेत त्याप्रमाणे आपला जो अनुक्रमांक होता त्याप्रमाणे सेवा ज्येष्ठता मिळावी यासाठी आपण अर्ज करा आणि मग आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला सेवा ज्येष्ठता निश्चित मिळू शकेल. आता सेवा ज्येष्ठता मूळ पदाची मिळाल्यानंतर त्यांना पदोन्नती जेव्हा काय मिळेल तो भाग नाही आले, पण आपण सेवा ज्येष्ठता जी काय दिलेली आली नाही त्याबद्दल एक आपण अर्ज करा, त्यावर काय विभागाचं उत्तर आलं की मला कळवा. चला पुढच्या प्रश्नावर करूया. हे इंडस्ट्रियल कोर्टामध्ये लिपिक आहेत. 2 सप्टेंबर 2023 रोजी यांची 10 वर्षे सेवा झाली, परंतु त्यांना आश्वासित प्रगती योजनेचा फायदा काही दिला गेलेला नाही. आता काय झालं, तर 2 सप्टेंबरला 2023ला 10 वर्ष सेवा झाल्यानंतर 21 सप्टेंबरला एक खोटी तक्रार, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे खोटी तक्रार आली आणि 30 ऑक्टोबर 2023ला कारणे दाखवा नोटीस दिली, मग खुलासा सादर केला. मग खुलासा सादर केल्यानंतर तरी नियम 10 नुसार यांच्याविरुद्ध एक विभागीय चौकशी सुरू झाली, दोषारोपपत्र दिलं आणि 3 ऑगस्ट 2024 चौकशी सुरू आहे. आता यांचं म्हणणं आहे की गोपनीय अहवाल आहे, चांगले आहेत, तरी यांना जी कालबद्ध पदोन्नती आश्वासित योजनेचा फायदा दिलेला नाही. आता हे आपल्या प्रकरणामध्ये आपल्याला जेव्हा 10 वर्ष पूर्ण झाली त्या तारखेला आपल्याविरुद्ध कुठलीही विभागीय चौकशी चालू नव्हती, कारण आपल्याला दोषारोप पत्रक जे दिलं गेलेलं आहे ते दोषारोप पत्र नंतर दिलेलं आहे, 3/8/24ला वगैरे काहीतरी दिलेलं दिसतं. त्यामुळे आपल्याला निश्चितच आपल्याला आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळणं आवश्यकच आहे. यासाठी मी सांगतो त्याप्रमाणे एक Union of India versus K.V. Jankiram याचं एक सर्वोच्च न्यायालयाचं जजमेंट आहे आणि त्या जजमेंटमध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी केव्हा सुरू झाली, जेव्हा तो पदोन्नती ज्या तारखेला पात्र असेल त्या तारखेला जर दोषारोपपत्र दिलं नसेल तर त्याची केस सील कव्हरमध्ये ठेवता येणार नाहीत. म्हणजेच त्याचे गोपनीय अहवाल पाहून त्यांना पदोन्नती द्यावी किंवा विचार ह्याचा निर्णय करावा लागेल. आपली देखील आश्वासित प्रगती योजनेला आपण 10 वर्ष 2 सप्टेंबर 2023ला झाली. 2 सप्टेंबरला 2023ला आपल्याविरुद्ध विभागीय चौकशी सुरू नव्हती, म्हणून आपल्याला आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. तेव्हा मी हे जे जजमेंट जानकीरामांचं जजमेंट आहे त्याचे गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिली, ते जजमेंट काढून घ्या आणि त्याचा थोडा अभ्यास करून आपण आपल्याला आश्वासित प्रगती योजनाचा लाभ 2 सप्टेंबर 2023पासून मिळाला पाहिजे, मिळावा अशा तऱ्हेचा विनंती अर्ज द्या. त्यानंतर त्याला जरूर हे जजमेंट वाचून ते देखील जोडा. मग त्यावर काय विभागाचं उत्तर येईल, त्यानंतर काही अडचण असेल तर माझ्याशी संपर्क करा. चला, प्रश्न क्रमांक 11, हे तलाठी आहेत, यांचं म्हणणं आहे तलाठी यांच्यावर <clears throat> यांनी काही गैरवर्तन केलं असा त्यांच्यावर दोषारोप होता आणि यांनी हे दोषारोप मान्य केले. अर्थात आधी त्यांचं निलंबन झालं होतं, ते दोषारोप वगैरे मान्य केलं, त्यांचं निलंबन रद्द झालं आणि दोषारोपच मान्य केल्यामुळे त्यांची वेतनवाढ 2 वर्षाकरता कायमस्वरूपी रोखण्याची त्यांना शिक्षा दिली. मग जिल्हाधिकाऱ्यांनी आणि जिल्हा आयुक्तांनी पण त्यांची अपील आता फेटाळलेली आहे. आता यांचं म्हणणं आहे की मॅटमध्ये न्याय मिळेल अशी खात्री नाही, म्हणून कोणी त्यांनी त्यांना सांगितलं मंत्री यांच्याकडे पुनर्विलोकनासाठी अर्ज करा. आता मी मागच्याना सांगितलं की आपल्या महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 मध्ये नियम 25मध्ये पुनरीक्षण म्हणजे रिव्हिजन आणि 25 अ पुनर्विलोकन याकरता तरतूद आहे. आणि या संदर्भात मी व्हिडिओ क्रमांक 48 व व्हिडिओ 50 केला आहे. व्हिडिओ क्रमांक 48 हा रिव्हिजन म्हणजे पुनरीक्षण करता आणि व्हिडिओ 50 आहे तो पुनर्विलोकनाकरता. पुनरीक्षण आणि पुनर्विलोकनामध्ये फरक आहे.
पुनर्विलोकन हा याचे अधिकार असतात ते राज्यपालांना असतात आणि विभागीय चौकशी झाली त्याच्या वेळेस जो पुरावा उपलब्ध असा नवा पुरावा उपलब्ध झाला तरच 25 अ खाली जो आदेश दिला असतो त्याचं पुनर्विलोकन करता येतं. आता रिव्हिजन अर्ज कोणाला करता येतो? रिव्हिजन अर्ज अपिलीय अधिकाऱ्यांकडे करता येतो, पण कुठल्या प्रकरणामध्ये? ज्या ठिकाणी अपील अलाऊ केलं असेल त्या ठिकाणी, म्हणजे जे अपील नियमाप्रमाणे ॲडमिसिबल आहे त्या ठिकाणी करता येतं. आता आपल्या बाबतीमध्ये असं दिसतं की आपल्यामध्ये आपण नियम 17 जर पाहिला तर नियम 17मध्ये कुठल्या आदेशांविरुद्ध अपील करता येतं असं म्हटलं तर त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की अपीलीय अधिकाऱ्यांनी जी दिलेली पेनल्टी वाढवली असेल तर त्याच्याविरुद्ध रिव्हिजन अर्ज करता येतो किंवा अपील करता येतं. पण आपल्या बाबतीमध्ये इथे अपीलीय अधिकाऱ्यांनी पनिशमेंट काही वाढवलेली नाही, त्यामुळे आपल्याला हे जर चॅलेंज करायचं असेल तर मॅटमध्ये करावं लागेल. पण मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो की आपण दोषारोप सुरुवातीलाच मान्य केले असल्यामुळं आता या संदर्भामध्ये आपल्याला न्याय मिळणं म्हणजे आपणच दोषारोप मान्य केले, त्याला इतर कोणी दोषी नाही आणि त्यामुळे आपल्याला रिव्हिजन अर्जून काही उपयोग होईल असं मला वाटत नाही. आपण जरूर तर आपण मंत्री महोदयांकडे अर्ज करा, पण आपल्यालाच माहिती आहे की मॅटमध्ये न्याय मिळणार नाही. जो मॅटमध्ये मिळणार नाही तर नियमाप्रमाणे मंत्री महोदयांकडून देखील आपल्याला बाजूने न्याय होण्याची शक्यता नाही. तेव्हा मी सांगितलं, आपण म्हटलं आहे रिव्हिजनसाठी जर विलंब झाला त्यासाठी अर्ज करावा का? कुठलाही विलंब झाला तर अर्ज करावाच लागतो. आपण मी मग त्या <clears throat> याकरता मी सांगितलं आणि त्यामुळे रिव्हिजनच्यासाठी काही अर्जाचा नमुना आहे का? असा रिव्हिजनच्यासाठी अर्जाचा कुठलाही नमुना नाही. जसं आपण अपील करतो तसंच रिव्हिजन करावं लागतं. तेव्हा मी आपल्याला एवढं सांगेन की पुन्हा एकदा महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील 1979च्या नियम 17मध्ये जे म्हटलं आहे की अपील कुठे करता येतं, कारण रिव्हिजन 25च्या नियमामध्ये असं म्हटलं आहे ज्या ठिकाणी अपील करता येतं त्या ठिकाणी रिव्हिजन अर्ज करता येतो. त्या दोन्ही नियम एकदा पाहून घ्या. व्हिडिओ क्रमांक 48 व 50 पहा. आणखीन काही शंका असेल तर पुन्हा विचारा. प्रश्न क्रमांक 12, 2 वर्ष झाली विभागीय चौकशी पूर्ण झाली, परंतु अजूनही आयुक्तांनी निर्णय दिला नाही, कारण यांच्यावर अफरातफरीचा आरोप आहे आणि कोर्टाचंही प्रकरण आहे. आता यांचं म्हणणं आहे कोर्टाच्या निर्णयानंतरच आयुक्त निर्णय देतील का? तर या संदर्भात मी आपल्याला सांगेन की <clears throat> फौजदारी कारवाई आणि विभागीय चौकशी या दोन स्वतंत्र बाबी आहेत. ज्या अर्थी आयुक्तांनी विभागीय चौकशी सुरू केली त्या ठिकाणी विभागीय आयुक्तांनी त्याच्यावर स्वतंत्रपणे निर्णय घेणं अपेक्षित आहे आणि त्यामुळे जर त्यांनी अजूनही निर्णय दिला नसेल तर आपण आयुक्तांना सांगा की विभागीय चौकशी पूर्ण झालेली आहे. तर या संदर्भात मी आपल्याला सांगेन की कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलवर मी फौजदारी कारवाई व शिस्तभंग विषयक कारवाई याचे व्हिडिओ क्रमांक 5 आणि व्हिडिओ क्रमांक 6 हे 2 व्हिडिओ केले, ते आपण पहा की फौजदारी कारवाई आणि विभागीय चौकशी कशी स्वतंत्र आहे आणि चौकशी पूर्ण झालेली आहे त्याच्यावर आयुक्तांनी निर्णय द्यावा अशी विनंती करा. नसेल तर आपल्याला या करता महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडेच दाद मागता येईल. आपण म्हणता की आपल्याकडे 2009मध्ये प्रमोशन वगैरे झालेलं आहे, पण आपल्या प्रश्नावरून संपूर्ण काही प्रकरणामधली वस्तुस्थिती मला कळून येत नाही. आपण संपूर्ण कृपया वस्तुस्थिती कळवा. पण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे विभागीय चौकशी पूर्ण झाली असेल तर आयुक्तांनी फौजदारी कारवाईचा निर्णय लागण्यापूर्वीच निर्णय देणं अपेक्षित आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 13. यांचं म्हणणं आहे की लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन हे नियम केंद्र शासनामध्ये लागू आहेत का? लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन नियम 2005 हे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत लागू नाहीत अशी माझी माहिती आहे आणि ती माहिती मी खात्री केलेली आहे. प्रश्न क्रमांक 14. यांचं म्हणणं आहे 2014ला पोलीसमध्ये भरती झाले, 2020मध्ये यांची बडतर्फी झाली आणि यांनी म्हटलं की मी वेतनासाठी 2 महिन्यापूर्वी अर्ज केला पण वेतन काही मिळाले नाही. आपल्याला बडतर्फ केल्यामुळे आपल्याला वेतन मिळणार नाही. मी मागे म्हटलं की राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत आपलं काही जर पैसे भरले गेलेले असतील, जे आपल्याला माहिती आहे गटविमा योजनेतले काय, ते त्याची रक्कम आपल्याला परत मिळण्याची तरतूद आहे आणि त्याकरता मी तो व्हिडिओ केलेला आहे. वेतन मिळणार नाही. प्रश्न क्रमांक 15, पाटबंधारे खात्यात अनुकंपा नियुक्ती केव्हा मिळेल यासंबंधी काही माहिती द्या. हाच प्रश्न या प्रश्नकर्त्यांनी विचारला होता आणि त्याचं प्रश्नाचं उत्तर व्हिडिओ क्रमांक 412मध्ये प्रश्न क्रमांक 13 अन्वये दिलेला आहे. तो व्हिडिओ कृपया पहा. पुढचा शेवटचा प्रश्न, सुप्रीम कोर्टमध्ये केस चाललेली आहे आणि त्या संदर्भात या प्रश्नकर्त्यांना माझ्याशी काही चर्चा करायची आहे आणि मग माझ्याशी संपर्क कसा करता येईल हे त्यांनी विचारलं आहे. माझ्याशी संपर्क करण्याकरता व्हिडिओ क्रमांक 405 पहा. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणारच आहोत पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. आणि पुन्हा एकदा आठवण, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 1979च्या पुस्तकामध्ये आणखीन काय सुधारणा करा यासंबंधी आपल्या सूचना काय असतील त्या सूचना, तसेच कर्मचारी मित्र हा व्हिडिओ चॅनलला अधिकात अधिक लोकांपर्यंत, कर्मचाऱ्यांपर्यंत, अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवा, कसा पोहोचवा यासंबंधी काही सूचना असतील त्या जरूर karmacharimitra@gmail.comवर थांबा. आता येथेच थांबतो. धन्यवाद.